मनोजकुमार यांच्या दुःखात निधनानंतर साई संस्थांकडून शोक साईची केली होती भूमिका आज ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या दुःखद निधनानंतर शिर्डी इथं श्री साईबाबा संस्थान व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं संस्थांच्या शताब्दी मंडपात त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली यावेळी संस्थांचे अधिकारी कर्मचारी शिर्डी ग्रामस्थ व साई भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते ज्येष्ठ अभिनेते व दिग्दर्शक श्री मनोज कुमार यांचं आज दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील कोकिळाबेन रुग्णालयात वयाच्या सत्तावीशा सत्याऐंशीव्या वर्षी दीर्घ आजारानं दुःखद निधन झालं त्यांच्या निधनामुळे साई भक्तांमध्ये शोककळा पसरली आहे देशभक्तीवर सिनेमांसाठी ओळखले जाणारे मनोज कुमार यांनी शहीद उपकार पूरब और पश्चिम व रोटी कपडा और मकान या चित्रपटांमधून रसिकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केले साई भक्तांच्या दृष्टीनं त्यांच्या शिर्डी के साईबाबा या एकोणीसशे सत्त्याहत्तर साली प्रदर्शित चित्रपटातील भूमिकेनं अन्यानं साधारण स्थान मिळवलं एक शंका घेऊन आलेल्या डॉक्टरचा साईबाबांवरील गाढ श्रद्धेत झालेला रूपांतरण प्रवास त्यांनी हृदयस्पर्शी पद्धतीनं साकारला होता या चित्रपटामुळं देशभरात साईबाबांविषयी श्रद्धा वाढीस लागली त्यांच्या या अमूल्य योगदानाच्या सन्मानार्थ शिर्डीतील पिंपळवाडी रोड या मुख्य रस्त्याला मनोजकुमार गोस्वामी रोड असं नाव दिलंय मनोजकुमार यांना पद्मश्री एकोणीसशे ब्याण्णव व दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंधरा या मानाच्या पुरस्कारांनी गौरवण्यात आले होते श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे त्यांच्या आत्म्या शांती लाभ हीच साई प्रार्थना साई संस्थांकडून करण्यात आली आहे श्वरा होईल दान पसा तिने हो, वरे ज्ञान सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर प्रमाणे श्री मधील सर्व पदाधिक पदाधिकारी आणि साईभक्त स्वर्गीय मनोज कुमार हे मी साई भक्त होते ते ज्येष्ठ सिनेकलाकार होते दिग्दर्शक होते आणि निश्चिम साई भक्त होते एकोणीसशे सत्याहत्तर साली सिद्धिके के साईबाबा जो पिक्चर आला त्यामधून जे बाबांच्या कार्याचा प्रसाद आणि प्रसार होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मदत झाली आणि बाबांचं कार्य जे हे देशभरात तर पोहोचलं पण देशाच्या बाहेर विदेशी सुद्धा पसंत सिर्दीमध्ये आजूबाजूला डेव्हलपमेंट झाली त्या डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा स्वर्गीय मनोज कुमार यांचा जो पिक्चर आला श्री देखील साईबाबा याचा मोठा हातभार होता मनोज कुमार यांनी बाबांच्या जीवनावर पिक्चर तर केला परंतु ते निश्चिम देशभक्तसुद्धा होते त्यांचे जे वेगवेगळे पिक्चर आले पूर्व और पश्चिम रोटी कपरावर मका शेहित उपकार हे जे देशभक्तीवर जे पिक्चर आले त्यामुळे सुद्धा देशातील स्वातंत्र्यानंतरची जी पिढी जी होती या पिढीमध्ये देशाच्या प्रति भावना जी आहे देशभक्ती जागृत करण्याचं सुद्धा जे आहे ते मनोज कुमार यांनी केलं आहे कारण मला आठवतं आहे आम्ही कॉलेजला असताना रोटी कपडावर मकान हा पिक्चर आलेला होता आणि हा पिक्चर आम्ही पुण्यामध्ये पाहिलेला होता तर तो पिक्चर पाहताना सुद्धा जे मनामध्ये संचार जो आहे देशभक्तीचा संचार जो आहे तो मनामध्ये संचारायचा तर देशातल्या पिढीमध्ये देशभक्ती जागृत करण्याचं कामसुद्धा मनोज कुमार यांनी केलं त्यांचं जे कार्य जे आहे मागच्या वर्षामध्ये मी मुंबईला जाताना दोन तीन वेळेस जे आहे त्यांच्या मुलाशी संपर्क साधून त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला म्हणजे ग्रॅटिट्यूडची भावना जी आहे कृतज्ञतेची भावना म्हणून त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला परंतु ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना त्यांना भेटता आलं नाही ही एक मनामध्ये खंत जी आहे ती कायमच राहील मनोज कुमार हे कायम शिर्डीला यायचे शिर्डीच्या लोकांना जे आहे ते मनोज कुमार जे आपलेच आपल्या कुटुंबातील एक सदस्य आहे अशी भावना त्यांच्यामध्ये होती आपण त्यांना आणि मोठा त्यांचा सन्मान केला आपल्या कुटुंबातील एक सदस्याप्रमाणे एक अभिमानाची भावना ठेवून आपण शिर्डीमध्ये त्यांची मोठी मिरवणूक मिरवणूक काढली एक चांगला कुटुंबातील सदस्य म्हणजे आपल्या शिर्डीमधील कुटुंबातील सदस्यच आहे परंतु साई सुद्धा एक सदस्य जो आहे ते आपल्या सर्वांच्या कुटुंबामध्ये त्यांनी गैर गैर केलं आहे आणि त्यांच्या जाण्यामुळं जे आहे ते आपल्या सर्वांना निश्चितचपणे दुःख आहे श्री साईबाबा संस्थांच्या वतीने मी त्यांना विनम्र आदरांजली वाहतो त्याचप्रमाणे त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबियावर सर्व साई भक्तावर जे दुःख सावरलेले आहे त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्याचप्रमाणे साईबाबा या कुटुंबियांना देऊ असे या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो ओम साईराम